नवरा ना घराबाहेर पडून काम करतो आणि बायको घर सांभाळून. आता या दोन गोष्टींमध्ये खूप असा फरक नाहीये आणि पाहायला गेलं तर भरपूर फरक आहे. खरं तर हाऊस मेकर किंवा हाऊस वाईफ म्हटलं की सगळ्यांच्या डोक्यामध्ये हाच विचार येतो की घरी असते, आरामात असते, किंवा हिला कसलं आलंय टेन्शन, मस्त चाललंय सगळं. आणि त्याचबरोबर जर ती घरी राहून काम करणारी असेल आणि वर्क फ्रॉम होम असेल मग तर बघायचं कामच नाही. तिला काय टेन्शन असतं, फुकटात तर पगार घेते, घरीच तर असते. अशा प्रकारच्या बऱ्याच गोष्टी ऐकायला मिळतात. आणि त्यावेळी त्या स्त्रीला येतं नैराश्य. तिला असं वाटायला लागतं की खरंच मी घरी इतकी आरामात आहे का? आणि एकीकडे तिचं घर सांभाळून, तिची माणसं सांभाळून, तिचं काम ती सांभाळत असते आणि प्रत्येक ठिकाणी येणारा संघर्ष हा तिला मनातून थोडा थोडा करत मारत असतो. आणि बऱ्याच वेळी आपल्याला असं वाटतं बरं का की वर्क फ्रॉम होम करणाऱ्यांना काम असतं तरी काय, पण ट्रस्ट मी, जे तुम्ही ऑफिसमध्ये जाऊन करताय ना त्यापेक्षा दहा टक्के काम जास्तच असतं वर्क फ्रॉम होम करणाऱ्यांना. कारण त्यांच्यावरती पाच पाच मिनिटाला share your updates, work hard, work well असे सगळे शब्द फेकणारे त्यांचे सिनियर्स असतात. आणि अशा वेळी कामाचं प्रेशर, घरातल्यांचे तेच तेच बोल आणि सगळ्यात महत्वाचं मुलांच्या बाबतीतलं असणारं गिल्ट, ह्या सगळ्या गोष्टी एकत्र होऊन एक दिवस तिचा संयम सुटतो आणि तिची चिडचिड व्हायला लागते. आता ही चिडचिड रोज रोज होते आणि मग तुमच्या चिडचिडीला सुद्धा काय कसला आलं हिला काम, उगाच काहीतरी, उगाच नाटकं करतेय, उगाच नखरे चालू आहेत, ह्या अशा सगळ्या शब्दांचा हार घातला जातो. आणि अशा वेळी सगळ्यात आधी येणारा त्याच्या डोक्यातला प्रश्न असतो की खरंच मी हे सगळं कुणासाठी करतेय? जर मी इतकं धावतीये, पळतीये, स्वतःचं शरीर झिजवतीये, स्वतःचं मन खच्चीकरण करून घेतीये, तर हे सगळं कुणासाठी करतीये? कारण ना घरातले नाव काढतायत, ना मुलं हॅपी आहेत, ना वर्क प्लेस मधले लोक हॅपी आहेत. तर हे सगळं आपण करतोय कुणासाठी माहितीये? आपल्या आनंदासाठी, आपल्या स्वातंत्र्यासाठी. आता स्वतंत्र म्हणलं की तुम्हाला असं वाटेल की स्वतंत्र आता मागून थोडी ना घ्यायची गोष्ट आहे, प्रत्येकाला मिळतच मिळतं, पण प्रत्येकाला नाही मिळत. <laughs> हो, हे तेवढंच खरं आहे. आता हा एक वेगळा विषय असू शकतो, पण आज आपण बोलतोय आपल्या मेंटल कंडिशन वरती, की आपल्याला नेहमी असं वाटतं की कुणासाठी करतोय आपण, तर आपण हे करतोय स्वतःसाठी, स्वतःच्या स्वातंत्र्यासाठी, स्वतः हॅपी राहण्यासाठी. कारण शेवटी तेच आहे की आपल्या आनंदाची जिम्मेदारी ही आपलीच असणार आहे, आपल्यासाठी कधीही कुणीही कसंच उभं राहणार नाहीये. त्यामुळे आजपासनं, आत्तापासनं तुम्ही स्वतःच्या आनंदासाठी काय करू शकाल याचा विचार करा आणि त्या सगळ्या गोष्टी करायला घ्या.
आपल्या ह्या चॅनलवरती असे बरेच व्हिडिओ येणार आहेत ज्यामध्ये एक हाऊस वाईफ जी घरून काम करते किंवा फक्त घरीच असते, तर ते फक्त घरी असण्यामधला फक्त हा फक्त फक्त नसून अजून बराच काहीतरी असतो, हे जाणून देणारे व्हिडिओ आहेत. तर नक्की बाकी व्हिडिओज पाहायला विसरू नका. मी तुमची जवळची मैत्रीण फक्त काहीतरी सांगायलाच नाही तर तुमचं ऐकायला सुद्धा बसले, त्यामुळे कमेंट करायला नक्की विसरू नका. Thank you for watching. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.